मला डिवचाल तर याद राखा, छत्तीस वर्ष मी आंदोलनातच आहे. सदाभाऊ खोत यांनी भरला विरोधकांना दम. आमदार खासदाराचा पोरगा मी नाही, बापजाद्याची इस्टेट नाही, मी कुणाच्या मेहरबानीनं पुढं आलो नाही. छत्तीस वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढतोय, लाठ्या काठ्या खातोय, डोकं फोडून घेतोय, तुरुंगात जातोय, रक्तबंबाळ होतोय, हे शेतकऱ्यांसाठीच. मला काय तर समजाल, तुमचं वय आहे तेवढं मी काम करतोय. नांगर कसा धरायचा हे मला शिकवू नका. नांगर चांगला धरतोय, घात आल्यावर बी पेरतोय, पीक उगवून आलं की वावरं खाऊ नयेत म्हणून पट्ट्या बांधतोय आणि धाट भरात आल्यानंतर गोफण घेऊन उभारतोय. जर माझ्या वाटेला जाल, टीका कराल तर पुढं बसलेली सर्व शेतकरी आहेत, भाडोत्री गुंड नाहीत किंवा एका जातीचे लोक नाहीत. माझे मायबाप शेतकरी आहेत, हे तुम्हाला सोडणार नाहीत. अरे मित्रांनो, मी मंत्री झालो, देशातलं राज्यातलं शेतकऱ्यांचं सरकार असल्यानं अडीचशे रुपये घसघशीत एफ आर पीत वाढ झाली, लाखो टन तूर खरेदी केली. देशाच्या इतिहासात प्रथम मुख्यमंत्री आणि आमदार शेतशिवारात चाललेत. हे बघा, माझ्या वाटेला जाऊ नका, मी स्वतःची वाट निर्माण करणारा नेता आहे, डुप्लिकेट वाटेवरून जाणारा नाही, असा खणखणीत इशारा राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी भर दुपारी यल्लम्मा चौकात इस्लामपुरात दिला. यावेळी ते म्हणाले, इस्लामपुरात दुपारची सभा घ्यायचं तर गर्दीसाठी नटीला बोलवावं लागतं. मी शेतकऱ्यांचा नेता आहे म्हणून लोक जमलेत, असाही टोला जयंत पाटील यांना लगावला.